घटकांना, मग माझे मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, आदिवासी असतील, पाण्याच्या योजना असतील, पर्यटनचा विकास असेल, सगळ्या योजना या ठिकाणी आणून मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला. त्याची परतफेड आपल्या सगळ्यांना करायची आहे. वीस तारखेला धनुष्यबाण ह्या बटनावरती मतदान करून आमदार भरतशेठ गोगावले यांना पन्नास हजारचा लीड, महाराष्ट्रामध्ये टॉप टेन जे आमदार येणार आहेत निवडून, त्यामध्ये आमचे आमदार भरतशेठ गोगावले असतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब, अ, कळंबे साहेब. आज काही गावांचा इथे प्रवेश आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने चन्नाट गावचे, हां ठीक आहे. यानंतर आपले लोकप्रिय उमेदवार, शिवसेना उपनेते, पक्षप्रतोद, महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे सन्मान्य अध्यक्ष भरतशेठ गोगावले साहेब आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील. एकच शेठ! जोरदार आवाज आला पाहिजे, कांठाळ्या बसल्या पाहिजेत. एकच शेठ, एकच शेठ, कोण म्हणतो येणार नाही?
भरत शेठ, भरत शेठ आल्याशिवाय राहणार नाही. हम तुम्हारे साथ है.
तेवीस
शिवसेनेचा वाघ आला.
तेवीस तारखेला पण थोडं वरडायला थोडीशी जागा ठेवा, कारण आपल्याला तेवीस तारखेला जो काय गुलाल उधळायचा आहे या <clears throat> गावचं ग्रामदैवत आई सोमजाई मातेच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. आता थोड्या वेळामध्ये <clears throat> आपल्या आदरणीय खासदारांचं आगमन होणार आहे. व्यासपीठावरील उपस्थित असलेले माझे महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझे सर्व महायुतीतील कार्यकर्ते हो. मंडळी, पहिलं मी निजामकर विभागातील माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, महायुतीतील माझे सर्व सहकारी या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. जी रेकॉर्ड ब्रेक सभा आज करण्यासाठी जे काय गेल्या पाच सहा दिवसापासून सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल तुम्हाला माझ्या वतीने सॅल्यूट. मंडळी, आमची दौलत ही आहे, आमच्याकडे फार मोठा पैसा नाही आहे, वेगळं पण नाही आहे, जागा पण फार नाही आहेत, थोडीफार जागा इथे आहे भागाडजवळ, परंतु जी खरी माझ्याकडे दौलत आहे ती ही समोर आजूबाजूला हे सगळे बसलेले, वर बसलेले ही सर्व माझी दौलत आहे. म्हणजे विकास कामांच्या संदर्भात <clears throat> वारंवार काय आम्ही जास्त सांगणार नाही आहे, कारण विकास कामाचे जे काय पुस्तक आहे हे प्रत्येक ग्रामपंचायत आणि प्रत्येकाच्या घरी पोचवण्याचं काम आपले कार्यकर्ते करतायत. त्यामध्ये वाचा, पहा, जर कोणाचं <clears throat> गावाचं नाव चुकून राहिलं असलं तर, पण माझा शब्द आहे तुम्हाला, माझं आश्वासन आहे, एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती, एकी मोहल्ला हा आमच्याकडनं सुटलेला नाही आहे. आणि म्हणून करता चौथ्या वेळेला जे काय तुम्ही मला मतदान करणार आहात ते रेकॉर्ड ब्रेक मतदान होणार आहे, ही आम्हाला खात्री आहे. आपले आदरणीय खासदार तटकरे साहेबांचं आगमन होत आहे, सगळ्यांनी आपण हां
कोकणचे भाग्यविधाते आपले लोकप्रिय खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं इथं आगमन होतोय. त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय, त्यांचं औक्षण होतोय. तटकरे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
तटकरे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा, महायुतीचा.
विजय असो, विजय असो.
आदरणीय साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचंय. महायुतीच्या प्रमुख पक्षाचे चार दोन दोन पदाधिकारी यांनी धन्यवाद. तटकरे साहेब आगे बढ़ो. धन्यवाद तटकरे साहेब, आसनस्थ व्हायचं आहे आपण. यानंतर आप हां ठीक.
आपल्या युती.
आपल्या आदरणीय खासदारांचं आगमन झालेलं आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, जे आम्ही मगाशी सांगितलं विकास कामांचं हे एक पुस्तक आणि हे पुस्तकामधली कामं, गाव, नाव प्रत्येकाने पाहावं. त्याच्यामध्ये कुठल्या गावाचं जर नाव चुकून राहिलं असेल तेही त्याने आम्हाला सांगावं. पण हे एका दोन पुस्तकं मला वाटतं विरोधकांकडं पण द्यावीत असं मला वाटतंय. म्हणजे आम्ही खोटं कधी बोलत नाही आहे, बोलण्याचा कधी प्रश्न येत नाही आहे. कारण तुम्ही जर प्रामाणिक काम करत असाल तर तुम्हाला अडथळा आणि अडचण येण्याचं काही कारण नाही आहे. गर्दी या निजामपुरामधून जर इथं उपस्थित होऊ शकते याचा अर्थ तटकरे साहेब आपला विजय मी इथंच निश्चित मानलेला आहे असं मला वाटतंय. कारण अठ्ठावीस तारखेला जेव्हा उमेदवारी अर्ज भरायचा होता त्यावेळेला काही लोकांनी वल्गना केल्या होत्या की पाच हजार लोकांचा आम्ही प्रवेश करणार आहे आणि पाचशे गाड्या घेऊन येणार आहे. पण मी महायुतीतली माझ्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं त्या दिवशी की एकोणतीस तारखेला जो आपला फॉर्म भरला गेला त्यावेळेला तुम्हीच सगळी मंडी होतात आणि साहेब थोड्या थोडक्यानं आपल्या महायुतीच्या जवळजवळ साडेतीनशे गाड्या या निजामपूर विभागामधून आल्या होत्या, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. म्हणजे असो, आम्ही शासनाने आपल्याला काय दिलेलं आहे, विकास कामं करणं हे आमचं कर्तव्य आहे. जे तुम्ही तीन तीन वेळेला आम्हाला निवडून दिलेलं आहे ते अनंत उपकार आमच्यावरती आहेत. त्या उपकाराची परतफेड अशी होऊ शकत नाही आहे, परंतु कामाच्या स्वरूपातून काही उतराई करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मग आम्ही काय केलंय, ज्या वेळेला आपलं सरकार बसलं, आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपण बसलो, त्यावेळेला पहिली योजना आणली माझ्या महिलांना अर्ध तिकीट मिळतंय का अर्ध तिकीट? दुसरी योजना आणली लेक लाडली लखपती, जन्माल्यापासून अठरा वर्षाच्या वयामध्ये एक लाख एक हजार रुपये एका घरामध्ये दोन मुलींना देऊ शकतात. तिसरी योजना आणली गरिबाच्या मुलीने कधी डॉक्टर वकील इंजिनियर व्हायचं आहे. आणि चौथी योजना आणली ती मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना. माझ्या किती लाडक्या बहिणींना ह्याचा लाभ मिळतो जरा हात वर करून दाखव आम्हाला.
आणि ज्यांना जे काय मिळालं नाही त्यांना पुन्हा एकदा पुढचं सरकार आपलं आलं का त्यांना पण आम्ही ती संधी मिळवून देतो. काही छोट्या छोट्या कार्य काही चुकांमुळे त्यांना मिळत नाही. आणि आता पंधराशे रुपये मिळत आहेत. आपल्या सरकारने त्या दिवशी सांगितलं, आम्ही एकवीसशे वरून हे सरकार तुम्ही पुन्हा आणा, ह्या रायगड जिल्ह्यातले आपले सगळे आमदार निवडून आणा, तुम्हाला पंधराशेचे एकवीसशे रुपये आम्ही करतो. आणि जो मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही जो काही शब्द दिलेला आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करू. आम्ही तटकरे साहेब आहे, आम्ही आहे, आदितीताई आहे. त्यानंतर आम्ही थांबलो नाही. तीन गॅस सिलेंडर तुम्हाला वर्षाला फुकट मिळत आहेत, त्याची नोंद घ्या आणि अर्ज भरा, तुम्हाला गॅस सिलेंडर चालू केलेत. तेवढ्यावरती पण आम्ही थांबलो नाही. साठ वर्षाच्या वरती महिला असो पुरुष असो, देवदर्शन योजना तीर्थक्षेत्राची महाराष्ट्रात कुठेही जा, पुढं वाटलं आम्हाला की अयोध्येला जावं, काशीला जावं, मथुरेला जावं, जाणं येणं राहणं खाणं पिणं हे सगळं आम्ही सरकार करणार. तुम्हाला एकही रुपयाचा खर्च नाही त्याच्यामध्ये. तेवढ्यावरती पण आम्ही नाही थांबलो. वयोश्री योजना आणली, म्हातारी असो म्हातारा असो, पासष्ट वर्षाच्या वरती तीन हजार दर वर्षाला. कोणाचा चष्मा घ्यायचा असेल, कोणाला कानातली मशीन घ्यायची असेल, कोणाला वाकडी काठी घ्यायची असेल, तुम्हाला प्रत्येकाला म्हातारा म्हातारीला तीन हजार रुपये. एवढ्यावरती आम्ही थांबलो का? कोण आजारी झालं, काय झालं, मुख्यमंत्री सहायता योजना, महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेची योजना, टाटा असो, बिर्ला असो, अंबानी असो, तुम्ही असो किंवा आम्ही असो, साडेबारा कोटी लोक जनतेला ही योजना लागू आहे पाच लाखापर्यंत. गेली चार वर्ष तुम्हाला आम्ही राशन फुकट देतोय, पुढची चार वर्ष तुम्हाला राशन फुकट मिळणार आहे. मिळतायत का राशन फुकट? मग सांगा आम्हाला, सगळी विकास कामं आम्ही केलीत, ह्या सगळ्या लाभाच्या योजना दिल्यात, आम्ही काय वैयक्तिक दिलं तुम्हाला? तीन तीन वेळेला आम्हाला तुम्ही निवडून दिलात आणि चौथ्या वेळेला तुम्ही सज्ज झालेला आहात. सांगा तुम्ही कोणी पण कोणावरती प्रसंग आलाय आणि हा तुमचा आमदार तुमच्या पाठीशी नाही उभा राहिला असं एकाने तरी कोणी सांगावं. मग कोणाचा बैल मेलाय, गाय मेले, रेडा मेलाय, म्हैस मेले, पत्रे उडाले, मळणी जळले, वाडा जळलाय, कोणाला हॉस्पिटलला जायचे, कोणाची फी भरायची आहे. सांगा बरी की भरतशेठच्या घरनं आम्ही कधी खाली हातान परत आलो म्हणून. मग सांगा तुम्हाला कोण आमदार पाहिजे? जे उष्ट्या हाताने कावळा हाकलत नाहीत ते येतात आमच्याकडे मतं मागायला. वा रे वा.
तुम्ही आता मला एकच सांगा, ही सगळी आम्ही व्यासपीठावर बसलेली मंडळी आहोत, ही सगळी तुमच्या प्रसंगाला धावून येणारी मंडळी आहोत. हे कधीतरी आळवावरचं पाणी हे आम्ही नाही दिसणारे, लक्षात ठेवा. जे आम्ही आहोत ते तुमच्यातल्या एका सामान्य शेतकऱ्याची मुलं आम्ही आहोत. आम्ही काय हायफाय सोसायटीतले नाही आहोत. म्हणजे आम्हाला कल्पना आहे गरिबी काय असते आणि श्रीमंती काय असते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्याच्यावर प्रसंग येतो, एखाद्याला ॲम्ब्युलन्स लागली, एखाद्याला काय अडचण भासली आणि अशा वेळेला जर आम्ही नाही उभं राहिलो तर ते आमदारकी काय चाटायची आहे का? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की चौथ्या वेळेला हा चौकार मारण्यासाठी हा मावळा तुमचा सज्ज आहे, लक्षात ठेवा. आम्ही पाच वर्षातून एकदा तुमच्याकडे आशीर्वाद मागतोय. पाच वर्ष तुमचे आम्ही सेवेकरी म्हणून काम करणार आहोत. सेवेकरी आम्ही आमदारकीचा तोरा कधी मिरवलेला नाही आहे. ज्याने आमदारकीचे तोरे मिळव मिरवले त्यांना लोकांनी तुम्ही घरी बसवलं. दिली होती ना संधी, मगाशी सांगितलं, एकदा संधी दिली मग पुढं काय झालं? अरे त्यावेळेला तटकरे साहेबांनी पण <clears throat> तुमचे उपकार केलेत, त्या तटकरे साहेबांची पण जाणीव नाही ठेवली. त्यांना पण काय बोलले काय नाही, रोयाच्या भाषणात, श्रीवर्धन म्हसळ्याच्या भाषणात हे काय आम्ही जनता विसरलेलो नाही आहे. आणि म्हणून त्याची परतफेड करण्याची हीच वेळ आलेली आहे. ज्या वेळेला पराभव झाला त्यांचा, त्यावेळेला खापर तटकरे साहेबांवर. पण मी या सभेला उद्देशून सांगतो, ज्या वेळेला तटकरे साहेबांनी त्यांचं काम केलं, सर्वस्व पणाला लावलं, पण त्यांची जाणीव त्यांना नव्हती. आम्ही पण विनंती केल्या तटकरे साहेबांकडं, पण तटकरे साहेबांनी निष्ठेने त्यांचं काम केलं, पण त्यांची जाणीव नाही त्यांना राहिली. पण आम्ही पण तेवढेच त्यांच्या तालमीत तयार झालेलो तटकरे साहेबांच्या. ते अध्यक्ष होते, मी पंचायत समिती सदस्य होतो, आम्ही पण पुढे सोडवतो. तटकरे साहेबांनी आम्हालाच मदत केली. तसे तसे ते चिडायचे, हां ते चिडतील तेवढं आम्हाला बरं होतं. बोलो कधीतरी आमचं तटकरे साहेबांचं जुळल, आणि ते आता जुळलं. आपण खासदारकीच्या वेळेला सगळ्यांनी पणाला लागून काम केलं. आता त्यांनी ठरवलंय भरत शेठला निवडून आणण्यासाठी सगळ्या सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल या महायुतीमध्ये तर तो तटकरे साहेबांचा असणार आहे, हेही तुम्हाला सांगतो. लोक पुढे सोडतायत, लोक खोटं पसरवतायत. तटकरे साहेबांनीच त्यांना पाठवलं काय? तर खरोखर तटकरे साहेब आपल्याला मदत करतायत काय? मी त्यांना सांगितलं होय. अरे जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता खराब होत नाही ना, तोपर्यंत भरत शेठला कोण हरू शकत नाही आहे. माझं आव्हान आहे या सभेमध्ये, चुकीचं जर आम्ही करत नाही तर आम्हाला काय काळजी करायचं कारण आहे?
आमची पद्धत आहे, जर चुकून चूक झाली तर आम्ही चार पावलं मागं सरकतो, त्याची माफी मागतो. पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत वाकत पण नाही, हा आमचा बाणा आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्य आणि पावनभूमीमध्ये राहणारे आपण मावळे आहोत, झाडावर बसणारे आम्ही कावळे नाही आहात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, प्रामाणिकपणे. तिथं प्रामाणिकपणामध्ये आमची तडजोड नसते. कोणी पण सांगो, जे बोलतो ते आम्ही बोलतो. आणि म्हणूनच ज्या वेळेला <clears throat> Tatkare साहेब तुम्ही आम्हाला संसद रत्नपटूचा पुरस्कार दिलात, अनिकेतला पण दिलात, मला पण दिलात, त्यावेळेला मुख्यमंत्री काय बोलले? भरत शेठ असा कार्यकर्ता आहे, पोटात एक आणि पोटात एक कधी नसतं. हे त्या सभागृहामध्ये राष्ट्रपतींच्या समोर बोलले होते मुख्यमंत्री, आणि तोच बाणा आम्ही ठेवलेला लक्षात ठेवा, कधी चुकीचं करायचं नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की वीस तारखेला आपली निवडणूक आहे, तुम्ही सगळे सज्ज आहात, आम्हालाही माहिती आहे. विजय तर होणारच आहे, पण तो लेचापेचा नाही पाहिजे. विजय कसा पाहिजे? भरभक्कम पाहिजे, नाहीतर मग एवढी लोक येऊन उपयोग काय? काही लोकांना वाटलं होतं साहेब आज एवढी लोक जमणार नाहीत, हे कशी गर्दी जमवत आहेत. साहेब एकच तुम्हाला सांगतो, ही फक्त आणि फक्त गर्दी ही आपली निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघातली गर्दी आहे. बाहेरचा आम्ही एकही माणूस आणलेला नाही आहे, एकही माणूस नाही आणलेला आहे. आम्हाला पण पाहायचं होतं, जर पंधरा वर्ष आम्ही या मतदारसंघाशी प्रामाणिकपणे जर काम करतोय तर लोक पण किती आमच्याबरोबर प्रामाणिक आहेत ते पण आम्हाला पाहायचं होतं, आणि ते आज तुम्ही दाखवून दिलात महायुतीच्या लोकांनी. मी धन्यवाद देतो तुम्हाला. आता आपल्याला तटकरे साहेबांना ऐकायचं आहे. तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना अख्खा महाराष्ट्रामध्ये फिरायचं आहे. आणि आज काल अलिबागची सभा करून ते परत पुन्हा कुठे कुठे महाराष्ट्रामध्ये फिरून केवळ आपल्यासाठी आजच्या सभेला ते आलेले आहेत. तर त्यांना आणखीन दोन ठिकाणी जाणं होतं, पण त्यांना आम्ही सांगितलं, साहेब तुम्ही आम्हाला अजून एकदा फक्त, परवा गोरेगावमध्ये एक हातोडा मारलात, आता निजामपूरच्या इथे एक हातोडा मारलात का विषय खलास. मग ते कोणी किती काही बोलू द्या, काही सांगू द्या, जोपर्यंत हे गोरगरीब जनता माझ्या पाठीशी आहे ना तोपर्यंत नाव न घेता मी सांगतोय, ह्यांनी कोणी कितीही उड्या मारू द्या आणि मकडावण्या करू द्या, कारण आपण प्रामाणिकपणे जर वागलो, आपल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी या लोकांना आणण्यासाठी जी काय मेहनत घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून कौतुक करतो. आम्ही समाधानी आहोत.
मंत्री नाही झालो म्हणून मी रागावलो नाही, रुसलो नाही. मग सांगितलं लोकांनी की साडेतीन हजार कोटींचा निधी या पूर्ण मतदारसंघामध्ये आणण्याचं काम या तुमच्या कृपाआशीर्वादाने केले. तुमच्या तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर भरतशेठ पक्षप्रसोद पक्षप्रतोद झाला नसता. तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर भरतशेठ पक्षाचा उपनेता झाला नसता. तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर भरतशेठ संसद रत्नपट्टू पुरस्कार मिळाला नसता. आणि तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर महाराष्ट्र राज्याच्या एस टी महामंडळाचा अध्यक्ष झालो नसतो. म्हणून फिर एक बार चौकार, परत परत एक आपली निशाणी, आपली निशाणी.